पक्षा या हक्क परिषदेचे अध्यक्ष कॉम्रेड भाऊराव उघडे, राज्याचे नेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर अजितजी नवले, अगस्ती साखर कारखान्याचे संचालक सदाशिवराव साबळे, कॉम्रेड तुळशीरामजी कातोरे, राजाराम गंभीरे, गोरख आगिवले, दामू गिरे, कॉम्रेड नामदेवराव भांगरे, या गावचे सरपंच आणि एक चळवळीचा कार्यकर्ता आपल्या सर्वांचं नेतृत्व आज जो करतोय ते सरपंच एकनाथजी मेंगा, या ग्रामपंचायतचे सर्व मान्य सदस्य, अगस्ती कारखान्याचे दुसरे संचालक सचिन सेठ दराडे, त्याचबरोबर सोसायटीचे संचालक आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे मी काही मार्गदर्शनाला आलेलो नाही, मी श्रोता म्हणून या ठिकाणी आलेलो होतो, परंतु स्टेजवर बोलवल्यावर वर येऊन बसावं लागलं. या तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये जे जे काही विरोधी मोर्चे निघतात, चळवळीचे संघटना ज्या काही स्वतःच्या हक्कासाठी भांडतात, त्याच्यापैकी सगळ्यात जागरूक या किसान सभेचा या तालुक्यातला हा वर्ग आहे. श्रमिकांचा हक्क परिषद, किसानांचा, गोरगरिबांचा हा वर्ग जितक्या जोमानं लढतो, कारण आम्ही सत्तेतली माणसं आहोत, आतापर्यंत सातत्यानं सत्तेत राहिलेलो आहे. या तालुक्यामध्ये मोर्चे काढण्याची हिंमत फक्त तुमच्या स्वतः सगळ्यांच्या जीवावर आणि बळावर डॉक्टर अजित नवलेच काढू शकतात, हे आम्ही आता सातत्यानं पाहतो. ही स्टेजवर बसलेली सगळी मंडळी तुमची जी काय असतील, भाऊराव उघडे असतील, हे कातोरे वेतोरे, ही सगळी जी मंडळी आहे, नामदेवराव साबळे वगैरे, या चिकाटीला आमचा सलाम आहे. कारण स्वतःच्या हक्कासाठी आणि गोरगरीब जनतेच्या हक्कासाठी भांडणारी इतक्या चिवटपणे हा एकमेव फक्त तुमचा किसान सभेचा पक्ष या तालुक्यात जिवंत आहे. बरेचशा संघटना आहे, बरेचशा पक्ष आहे, गाड्या देऊन, भाड्याचे पैसे देऊन, नाश्त्याची व्यवस्था करून, जेवणाची व्यवस्था करून सुद्धा इतकी माणसं तुमच्या इतके आम्ही कधी जमू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
याला कारण आहे की तुमचं तो चिवटपणा आणि भांडण्याची जी प्रवृत्ती आहे, हक्क मागवून घेण्याची आहे, जी तुमची चिकाटी आहे आणि त्या चिकाटीमुळं आजपर्यंत तुमचं प्रत्येक आंदोलन यशस्वी झालं. याला कारण तुमच्या सगळ्यांची एकजूट आणि एक बळ आहे. आणि ते सातत्यानं एक लढवय्या लोकांच्या पाठीमागे तुम्ही उभे गेलेला आहे. आणि म्हणून तुमच्या या लढवय्या लोकांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी श्रोता म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. हे प्रथमतः मी तुम्हाला नमूद करतो, कारण मी काय वक्ता नाही आणि वक्त्याच्या हिशोबात या ठिकाणी आलेलो नाही. सातत्यानं तुम्हीच आंदोलन करून आम्हाला दिशा दाखवता तेव्हा आम्ही तुम्हाला काय मार्गदर्शन करणार. उलट तुमची चिकाटी आणि मार्गदर्शन आम्ही ऐकून भविष्यामध्ये मी स्वतः सरपंच असताना एकोणीसशे सत्त्याण्णव ला बावन्न घरकुलं ग्रामपंचायतच्या हद्दीत मीच दिलेली आहे. त्या गोष्टीला आज पंचवीस तीस पंचवीस ते सव्वीस वर्ष झाली. त्यावेळेला ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये घरकुलं देता येत होती आणि म्हणून आम्ही त्यावेळेला ती मी स्वतः सरपंच असताना बावन्न घरकुलं एकाच वेळेला मंजूर करून आणली आणि ती त्यावेळेला ग्रामपंचायतच्या हद्दीत दिली. आज त्या गोष्टीला दोन हजार अकराचा सरकारचा निर्णय झाला की दोन हजार अकराला पूर्वी ज्यांचे काही अतिक्रमण असतील ते सरकार मान्य करणार आहे. परंतु हे सगळं नुसतं घोषणा झाली. जे बघा नामदेव साबळेंनी आणि तुमच्या या यांनी सांगितलं भांगरेंनी की फक्त घोषणा होतात, पण त्याच्यासाठी कागदपत्र जी काही लढाई करायची असते त्याच्यासाठी कागद हा कागदाला बोलत असतो. आणि हे काम चिवटपणे तुमची ही सगळी मंडळी करते. तुमचा त्यांच्यावर विश्वास आहे, तुमच्या विश्वासावर ते हे लढाई जिंकतात किंवा करतात, ही लढाई करतात ते तुमच्या केवळ विश्वासावर आणि तुमच्या बळावर, आणि त्या लढायात ते जिंकतात. याचं कारण तुमचं स्वतःचं सगळ्यांचं त्यांच्याशी पाठीशी असलेलं पाठबळ आणि विश्वास. त्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी जमिनीच्या संदर्भात काही असतील, काही घराच्या संदर्भात असतील, ते गावोगाव हे प्रत्येक ठिकाणी आहेत आणि या सगळ्याला मार्ग काढण्याचं काम ही किसान सभा करते आहे. या किसान सभेच्या या कामाला मी आपल्या सर्व आमच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि भविष्यात निश्चितपणे तुमची प्रत्येक लढाई आजपर्यंत यशस्वी झालेली आहे.
भविष्यात देखील तुम्ही ती यशस्वी करणार यात कुठली शंका नाही आणि ती यशस्वी व्हावी यासाठी मी माझ्या वतीनं, या ग्रामस्थांच्या, आमच्या समशेरपूर ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांच्या आग्रहाखातर, डॉक्टरांच्या आणि सगळ्यांच्या आग्रहाखातर तुमचा एक लढाईवया नेता या ठिकाणी या गावचा प्रमुख म्हणून आम्ही दिला, त्याला तुम्ही सगळ्यांनी संमती दिली, ग्रामस्थांनी दिली आणि तुमचा जो लढाईवया निश्चितपणे तुमच्या प्रत्येक सुखदुःखात लढायला तो सगळ्यात अग्रेसर राहील, पुढे राहील. त्याच्या त्या लढाईच्या प्रवृत्तीमुळे आम्ही देखील तो विश्वास त्यांच्यावर व्यक्त केलेला आहे. तुमच्या प्रत्येकाच्या दुःखामध्ये, अडचणीमध्ये सहकार्य करण्याचं काम तो करील इतका विश्वास आम्हाला देखील आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुमच्या या लढाईला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.